नमस्कार, मी नंदकुमार खाडे कासरवाडीहून बोलतोय. नेचर किंग टॉप हे औषध आम्ही सुरुवातीला घेतलं, त्यानंतर शाळू हा थोडा लहान होता आमचा. त्यानंतर पहिली फवारणी केली, त्यानंतर आठ दिवसांनी बघितलं तर पानाची लांबी, रुंदी, कोणत्याही प्रकारची कीड नाही. आठ दिवसात जवळजवळ आम्हाला दोन फूट उंचीचा रिझल्ट ह्या औषधामुळे दिसला आम्हाला आणि अतिशय छान प्रकारे श- शाळवाला ब म्हणजे तजेलदारपणा वगैरे आला सगळा. शाळू ही फवारणी केल्यामुळं चमत्कारिक आम्हाला दिसायला लागले ह्यामध्ये. खरोखर ह्या औषधामध्ये एक वेगळं काहीतरी दिसलं आम्हाला ह्यामध्ये आणि अतिशय छान प्रकारे रिझल्ट आलेला आहे आम्हाला यामध्ये. आणि तरी हे औषध आपण सर्वांनी घ्यावं. शाळवाला रिझल्ट एक नंबर आला आहे, तरी सर्वांनी हे औषध घ्यावं असे आपणा सर्वांना मी विनंती करतोय.